कुठल्याही आईबापाला जर का विचारलं की तुमची सगळ्यात मोठी संपत्ती कुठली, तर ते त्यांचं एकच उत्तर असेल की माझी मुलं हीच माझी संपत्ती आहे. या मुलांना शिकवणं, त्यांच्यासाठी राब राब राबणं, कष्ट करणं आणि त्यांना एका स्तरावर नेऊन ठेवणं ही प्रत्येक आईबापाची इच्छा असते. त्या इच्छेसाठी ते वाटेल ते कष्ट करण्यासाठी, कष्ट उपसण्यासाठी तयार असतात. परंतु मुलांमध्ये त्यांच्यासाठी स्थावर मालमत्ता किंवा जास्त प्रमाणामध्ये एखादी गोष्ट करून ठेवण्यापेक्षा त्यांना स्वबळावर पुढे जाण्याची प्रेरणा निर्माण करणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. पण हल्लीच्या काळामध्ये वडिलोपार्जित शेती, जमीन जुमला, स्थावर मालमत्ता हे त्या आई वडिलांसाठी काळ ठरत आहेत, त्या आई वडिलांसाठी जीवघेणी गोष्ट ठरत आहेत. स्थावर मालमत्तेपायी एका आईला तिचा जीव गमवावा लागलेला आहे. तिच्या मुलाने आणि तिच्या सुनेने तिला ठार मारलेला आहे. ही संपूर्ण घटना बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे जळगाव जिल्ह्यामध्ये. या ठिकाणी एरंडोल तालुका आहे आणि या ठिकाणचा केवडीपुरा हा भाग आहे. या भागामध्ये विमलाबाई मोहिते या 60 वर्षाच्या महिला या ठिकाणी राहत आहेत. त्यांचे पती आहेत रणछोड मोहिते, त्यांचा मुलगा आहे बापू आणि सुनबाई त्यांचं नाव आहे शिवराबाई. आता यांचं घर आहे आणि या घराच्या शेजारी त्यांचा एक प्लॉट आहे आणि हा प्लॉट जो आहे हा विमलाबाईंच्या नावे आहे. जुन्या जाणत्या लोकांमध्ये एक समज आहे आणि तो समज अत्यंत खरा आहे की आपल्याला एखादा वेळ प्रसंग आली तर आपल्याकडचं सोनं नाणं किंवा आपल्याकडची स्थावर मालमत्ता, जागा जमीन ही जर आपल्याकडे असेल तर आपण या आपल्यावर असलेल्या पेच प्रसंगातून आपण सही सलामत बाहेर पडू शकतो. त्याच्यामुळे अशा स्वरूपाचे काही मालमत्ता, सोनं नाणं असेल तर जुनी जाणती मंडळी जी आहेत ही आपल्याकडे जतन करून ठेवत असतात, आपल्यासोबत कायमस्वरूपी ठेवत असतात. असाच विचार या विमलाबाईंचा होता. त्यांच्या घराशेजारी असणारा प्लॉट हा त्यांना प्रिय होता. त्यांना असं वाटत होतं की आपण असेपर्यंत हा प्लॉट आपल्या सोबत असला पाहिजे, आपल्या पश्चात त्याच्यानंतर हा त्यांच्या मुलाच्या नावे होईल, सुनेच्या नावे होईल आणि त्याच्यानंतर जे काही त्यांनी करायचं असेल ते त्यांनी त्या प्लॉटचं करावं. या ठिकाणी त्यांचा मुलगा बापू आणि त्यांची सून शिवराबाई यांच्या मनात वेगळं होतं. त्यांना असं वाटत होतं की आपल्याकडे एक प्लॉट आहे, आता हा प्लॉट आपण ठेवून काय करायचं, तो आपण विकूया आणि येणाऱ्या पैशांवरती आपण जे काही नियोजन असेल ते करूया. विमलाबाईंचा मुलगा आणि सून त्यांच्या मागे लागलेले होते. त्यांचं म्हणणं होतं की हा तू प्लॉट विक आणि हा प्लॉट विकून त्याचे पैसे आम्हाला दे. तिच्या त्या प्लॉटवर आणि त्यांच्या पैशावरती यांचा डोळा होता आणि या कारणावरून यांच्या घरामध्ये सततची कुरबुर होती, सततची भांडण होती. सतत हा बापू आणि त्यांची सून शिवराबाई या विमलाबाईंच्या सतत मागे लागत होत्या आणि यांच्या मागे लागल्यामुळे यांच्यामध्ये सततची भांडण होत होती. आता भांडण झालं की विमलाबाई काय करायच्या की त्यांची जी बहीण होती या बहिणीच्या घरी जायच्या आणि बहिणीच्या घरी जाऊन मग काही दिवस राहायच्या आणि पुन्हा आपल्या घरी यायच्या. अजूनच जर भांडण झालं तर यांचे जे समाज बांधव होते या समाज बांधवांच्या घरी जायच्या. त्याच्यानंतर काही दिवस राहून पुन्हा एकदा हे समाज बांधव यांच्या मुलामध्ये, सुनेमध्ये आणि या विमलाबाईंच्यामध्ये समेट करत होते किंवा जे काही सबुरीचा सल्ला आहे या समाज बांधवांच्या माध्यमातून त्यांना देण्यात येत होता. आपल्याकडे समाज बांधव असतात. या समाज बांधव हे आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये अत्यंत सहकार्याचं आणि अत्यंत सलोख्याचं काम या ठिकाणी करत असतात. मग भांडण असू दे, आनंदाचा प्रसंग असू दे, दुःखद घटना असू दे, प्रत्येक घटनेमध्ये समाज बांधवांचा वाटा अत्यंत मोलाचा असतो. याचप्रमाणे या ठिकाणी या ज्या विमलाबाई आहेत यांच्या आणि यांच्या मुलाच्या भांडणामध्ये प्रत्येक वेळेला समेट घडवून आणण्याचं महत्त्वाचं काम या ठिकाणी हे समाज बांधव करत होते. परंतु हव्यास अशी गोष्ट आहे की ही माणसाच्या डोक्यातून सहजासहजी जात नसते. आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला एखादी गोष्ट विनासायास मिळाली तर आपल्याला बरं होईल. ज्यांच्या डोक्यामध्ये अशा प्रकारे वाईट गोष्टी आहेत, अशा प्रकारे हव्यास आहे, त्यांना कितीही काही तुम्ही समजून सांगा, त्यांच्यावर या गोष्टीचा फरक पडत नसतो. 12 मे 2024चा दिवस, या दिवशी मातृदिन होता. विमलाबाई यांच्या नशिबी याच दिवशी त्यांच्या मुलाच्या हातून मरण ओढवलेलं होतं याची त्यांना कल्पना नव्हती. या दिवशी रात्री यांच्यामध्ये पुन्हा एकदा भांडण सुरू झालंय. यांचं कडाक्याचं भांडण या प्लॉटवरून होतं आणि हे प्लॉटवरून झालेलं भांडण आणि संताप या सगळ्यातून या मुलाचा, या बापूचा पारा सुटलेला आहे. तो त्याच्या नियंत्रणाच्या बाहेर गेलेला आहे. समोर आपली आई उभी आहे हे देखील तो विसरलेला आहे. त्याने या ठिकाणी आपल्या आईचं डोकं एका दगडावर आपटलंय आणि ही 60 वर्षाची महिला त्या ठिकाणी निश्चित पडलेली आहे. दुसऱ्या दिवशी ही गोष्ट त्यांच्या समाज बांधवांना कळलेली आहे. या ठिकाणी समाज बांधव आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी बघितलं, विमलाबाईंच्या कानामधून रक्त येत होतं, त्यांच्या गालावरती देखील रक्त होतं आणि याबाबत यांनी विचारणा केलेली आहे. त्यावेळेला उडवाउडीची आणि टाळाटाळीची उत्तरं या यांच्या मुलाकडून आलेली आहेत. त्यावेळेला यांच्या समाज बांधवांचा जो संशय आहे हा अधिक बळावलेला आहे, कारण पूर्वीपासून इतक्या वर्षापासूनची यांची भांडणं, प्लॉटवरून असलेली भांडणं यांना माहिती होती. त्याच्यामुळे त्यांनी पोलिसांना खबर केलेली आहे. पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांनी चौकशी केलेली आहे आणि या बापूला या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे. या ठिकाणी या विमलाबाईंच्या बहिणीचा मुलगा वसंत याच्या तक्रारीवरून पोलिसांनी याला अटक करून घेतलेली आहे. गुन्हा रजिस्टर क्रमांक 86/2024 अंतर्गत याच्यावर गुन्हा नोंदवून घेतलेला आहे. त्याचबरोबर भारतीय दंडविधान kalam 302 आणि 34 अन्वये गुन्हा दाखल करून पोलीस अधिक तपास करत आहेत. प्रसारमाध्यमातून ज्या गोष्टी समोर आलेल्या होत्या त्या तुमच्यापुढे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या संपूर्ण घटना सांगण्यामागचा उद्देश कुणाला दुखवण्याचा नाही आहे, तर आपल्या सगळ्यांना जागृत करण्याचा आहे. या संपूर्ण घटनांमधून आपण सावध व्हायचं आहे आणि अशा स्वरूपामध्ये आपण कसं वागलं पाहिजे याचा आपण शिकवण घ्यायची आहे, याच्या बाबतीत आपण धडा घ्यायचा आहे. अशा स्वरूपाच्या नवनवीन क्राईमच्या घटना, क्राईमच्या स्टोरी आम्ही आपल्यापुढे घेऊन येत असतो. जर का आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या संपूर्ण घटनेमधून आपल्याला शिकायचं आहे काय? गाडी, बंगला, नोकर चाकर, संपत्ती या सगळ्या गोष्टी घेऊन माणूस जात नसतो, त्या इथेच राहत असतात. जातो तो माणसाचा स्वभाव, या चांगल्या गोष्टी आणि इतरांसोबतचं चांगलं वागणं, हे सगळं इतरांच्या मनात ठेवून आपण उघड्या हाताने देवाघरी जात असतो. तर हे सगळं करण्यामागे विफळ प्रयत्न माणसांनी करू नयेत. आपल्याच्याने जेवढं शक्य होईल तेवढे प्रयत्न करावेत, दोन घास कमवावेत, त्यातला एक घास दुसऱ्याला द्यावा आणि अशा प्रकारे आपण आपलं सुखी आयुष्य जगावं, हेच आपल्याला याच्यामधून शिकायचं आहे. भेटूया पुन्हा एकदा रात्री बरोबर 9 वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या. धन्यवाद.